सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक तीन. श्लोक पाहूयात. क्लैब्यं मास्मगमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परन्तप त्यक्त्वोत्तिष्ठ परन्तप. श्लोकाचा अर्थ पाहूयात. क्लैब्यम म्हणजेच नपुंसकत्व, मास्म म्हणजे नको, गमफ म्हणजे प्राप्त होऊ, पार्थ म्हणजे हे पार्थ किंवा पृथापुत्र, न म्हणजे कधी नाही, एतत् म्हणजे या, त्वयी म्हणजे तुझ्या ठिकाणी, उपपद्यते म्हणजे शोभनीय किंवा योग्य, क्षुद्रम म्हणजे क्षुद्र, हृदय म्हणजे हृदयाचे, दौर्बल्यम म्हणजे दौर्बल्य किंवा कमकुवतपणा, त्यक्त्वा म्हणजे सोडून, उत्तिष्ठ म्हणजे उठ, परंतप म्हणजे हे परंतप किंवा शत्रूला त्रस्त करणारा. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, म्हणून हे पार्था षंढपणा करू नकोस, हा तुला शोभत नाही. हे परंतपा, अंतकरणाचा तुच्छ दुबळेपणा सोडून देऊन युद्धाला उभा राहा. आता आपण हा श्लोक समजून घेऊयात. या ठिकाणी भगवंत अर्जुनाला क्लैब्यम म्हणजेच नपुंसक किंवा षंढ बनला आहेस असे म्हणतात. युद्धासमयी अर्जुनाचे वय अंदाजे चौऱ्याऐंशी वर्षांचे होते व भगवंतांचे वय सत्याऐंशी वर्षांचे होते. अर्जुनासारख्या अनुभवी महायोद्ध्याला भगवंत षंढ म्हणतात. खरे तर अर्जुन पराक्रमी होता. त्याने खांडववनात देवांचाही पराभव केला होता. महादेवांशी युद्ध करून त्याने पाशुपतास्त्राची प्राप्ती केली होती. अशा सर्वश्रेष्ठ योद्ध्यास, सर्वश्रेष्ठ धनुर्धरास भगवंत षंढ किंवा नपुंसक म्हणत आहेत. त्या दोघांच्यात भक्तीचे आणि मैत्रीचे नाते आहे. त्यामुळे भगवंत म्हणतात की असा षंढपणा तुला सो शोभत नाही, तू असला षंढपणा पत्करू नये.
अर्जुनाला या ठिकाणी पार्थ म्हणजेच पृथेचा पुत्र म्हणूनही संबोधण्यात आले आहे. पृथा ही श्रीकृष्णांचे पिता वसुदेव यांची बहीण होती. त्यामुळे अर्जुनाचे व भगवंतांचे रक्ताचेही नाते होते. जर क्षत्रिय पुत्र युद्ध करण्याचे नाकारत असेल तर तो केवळ नावापुरताच क्षत्रिय राहतो. तसेच ब्राह्मण पुत्र अपवित्र कार्य करत असेल तर तोही नावापुरताच ब्राह्मण राहतो आणि असे पुत्र नालायकच ठरतात आणि याचे दूषण मात्र मातापित्यास लागते. म्हणूनच अर्जुनाने नालायक क्षत्रिय पुत्र होऊ नये अशी भगवंतांची इच्छा होती. म्हणून अर्जुनाच्या ठिकाणी अशी प्रवृत्ती त्याच्यासारख्या व्यक्तीला शोभणारी नाही असे भगवंतांना वाटते. अर्जुनाला भीष्म आणि इतर नातेवाईक यांच्याबद्दल करुणा वाटली आणि उदार मनोवृत्तीमुळे तो युद्ध न करण्यासाठी सबबी देईल, त्यामुळे अशा प्रकारचे औदार्य हे मनोदौर्बल्य आहे असे भगवंतांना वाटते. या ठिकाणी अर्जुनाचा आत्मविश्वास ढळला आहे. अर्जुनाला त्याच्या पराक्रमाची आठवण करून देण्यासाठी भगवान त्याचा परंतप म्हणून उल्लेख करतात, कारण अर्जुनाने अत्यंत कठोर तपसाधना करून निद्रेवर विजय प्राप्त केला होता, तसेच इंद्रादी देवांवर विजय प्राप्त केला होता. त्यामुळे जेव्हा अर्जुनाने युद्धासाठी नकार दिला तेव्हा अर्जुनाने दुबळेपणा टाळून युद्धाला सज्ज व्हावे म्हणून भगवंत अर्जुनाला परंतप म्हणतात. श्रीकृष्ण ज्यांचे मार्गदर्शक आहेत त्यांनी अशा प्रकारचे औदार्य आणि अहिंसा यांचा त्याग करून आपल्या कर्तव्यात पुढे जावे अशी भगवंतांची इच्छा होती. या ठिकाणी श्रीकृष्ण अर्जुनाच्या आत्मविश्वासावर थेट काम करत आहेत. हा श्लोक म्हणजे अर्जुनाच्या मनोधैर्याला जाग करण्याचा प्रयत्न आहे आणि आपल्या रोजच्या जीवनातही कधीही संकट समयी दुर्बलतेने घडून न जाता आपण आपली खरी ओळख आठवून पुन्हा उभं राहिलं पाहिजे, हेच या श्लोकातून आपल्याला शिकायला मिळतं. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.